लवकरच शालेय पोषण आहारामध्ये बदल होणार आहे. विद्यार्थी पोषण आहारातील खिचडी खाऊन आतापर्यंत कंटाळलेत आणि त्यामुळे त्यांच्या आहारामध्ये वैविध्य आणण्यासाठी शिक्षण विभागाकडून हा निर्णय घेण्यात आलाय. यानुसार पोषण आहारामध्ये 15 वैविध्यपूर्ण पाककृतींचा समावेश करण्यात येणार आहे. मात्र त्यासाठी अतिरिक्त आर्थिक तरतूद न केल्यानं प्रत्यक्षात या सूचना कागदावरच राहण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते आहे. आपण बघतोय 15 पाककृतींचा समावेश करण्यात येणार आहे. व्हेजिटेबल पुलाव, मसाले भात, त्याचबरोबर मटार पुलाव, मूग डाळ खिचडी, चवळी खिचडी. विद्यार्थ्यांच्या पोषण आहारामध्ये वैविध्य आणण्याचा प्रयत्न आहे. चना पुलाव, सोयाबीन पुलाव, मसुरी पुलाव, अंडा पुलाव, मोड आलेल्या मटकींची उसळ, गोड खिचडी, मूग शेवगा, वरण भात, त्याचबरोबर तांदळाची खीर, नाचणीचं सत्व, मोड आलेली कडधान्य.